नमस्कार मंडळी जय श्री हनुमान मीनाताई मधुरगीत या युट्यूब चॅनल वर आपना सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा हनुमान हनुमान जयंतीच्या निमित्ताने श्री जन्माचा पाळणा आपण ऐकणार आहोत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा पहिल्या दिवशी झाला आनंद माया अंजनी होती व शिव शिव जप करी मनात पोटी जन्मले बाळ हनुमंत जो बाळा जो जो, रे जो पोटी जन्मले बाळ हनुमंत जो बाळा जो जो रेजो चैत्र महिन्यात पौर्णिमेला बाळ मारुती आला जन्माला फळ समजला वरी सूर्याला जो बाळा जो जो रेजो फळ समजला वरी सूर्याला जो बाळा जो जो रेजो सूर्य धराया मारुती गेला इंद्र युद्धाशी धावून आला वज्र मारिले उजव्या कुशीला इंद्राने मारुती मूर्छित केला जो बाळा जो जो, रे जो। इंद्राने मारुती मुर्चित केला जो बाळा जो जो, जो। पिता पितावायु आला बाळ हनुमंत हाती घेतला एक क्षण वारा बंद तो केला वर मागून घेतो देवाला वज्र देह करी बाळ मारुतीला जो बाळा जो रेजो रे जो। वज्रदेह करी बाळ मारुतीला जो बाळा जो जोरे जो अंजनी माता सांगते खून बाळा आहे तुला गुप्त कैपीन जो ओळखेल ही तुझी जन्म खून जाऊन धरावे त्याचे चरण जोबाळा जो जो रेजो जाऊन धरावे त्याचे चरण जो, त्या जो बाळा जो जो, जो रावणाने सीता पडविली लंके राम रानात शोधू लागला हनुमंत त्याच्या दृष्टी पडला जोबाडा जो जो, रे जो हनुमंत त्याच्या दृष्टी पडला जो बाळा जो जो रे जो भेटले दोघे राम लक्ष्मण ओळखली वनराची गुप्त जन्म खून मारुतीला झाली आठवण प्रभू रामचंद्राचे धरिले चरण जोबाळा जो जो रे जो प्रभू रामचंद्राचे धरिले चरण जोबाळा जो जो, जो। दास हनुमंत लंकेत गेला सीतामाई होती अशोकवनाला रामाची मुद्रिका दावी मातेला सीता माईच्या चरणी लागला जो बाळा जो जो, रे जो। सीता माईच्या चरणी लागला जो बाळा जो जो, रे जो मारुती बोले सीता माते स आज्ञा द्यावी फळे खाण्यास अशोकवनाचा केला विध्वंस जो बाळा जो जो अशोक अशोकवनाचा केला विध्वंस जो बाळा जो जो, रे जो मारुती गेला रावण सभेला शेपटीचे आसन रचू लागला रावणापेक्षा तो उंच जाहला जो बाळा जो जो रेजो तो उंच जाहला जो बाळा जो जो, रे जो। रागा क्रोधाने रावण बोलला आज्ञा दिली राक्षससेनेला मारून टाका यावान राला जो बाळा जो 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 मारून टाका या वानराला जो बाळा जो जो रेजो ब्रह्मदेवाने केले टिप्पण मारुतीने केले लंका दहन सीतामाईच्या चरणी लागून रामा हाती दिले ब्रह्मली जो जोबाळा जो जो, रे जो रामा हाती दिले ब्रह्मली जो जोबाळा जो जो, रे जो। मारुती जन्माचा पाडना गाईला तन मन धन लागे चरणाला राम स्मरता रामनाम जपता झुला झुलवा अंजनी सुता जो बाळा जो जो झुलवा अंजनी सुता जो बाळा जो जो झुलवा अंजनी सुता जो बाळा जो जो रे जो जय हनुमान